पावसामुळे बघा किती नुकसान झालं आपल्या सरकीचं. म्हणजे आपल्याला यंदा उत्पन्नाची अपेक्षा चांगली होती आणि आपल्या सरकीचे हे बघा तुम्ही इकडे दाटी पण भरपूर झालेली होती, त्याच्यामुळं आणि नुकसान या दाटीमुळे होणारच आहे. पण यंदा पावसाळा कमी होता कमी होता, पण नंतर आता एकटीच त्याने झटका दिला आपल्याला. आणि आज तारीख जर म्हणलं तर 16 सप्टेंबर आहे 2025. तर शनिवारपासून म्हणजे आज मंगळवारी, तर सोमवार, रविवार आणि शनिवार, तर शनिवारपासून पाऊस चालू आहे एकदम चांगल्यापैकी पाऊस चालू आहे, एकदम रानाचे फुटं तुट होऊस तर पाऊस चालू आहे. तर त्याच्यामध्ये आता आपलं आज चक्कर आणली मी, नदी असल्यामुळं, नदीला पाणी आल्यामुळं येता नाही आलं 2-3 दिवसापासून. तर आज चक्कर आणली तर त्याच्यामध्ये म्हणलं बघून यावं किती नुकसान झालं आपलं. आपली बांध बी फुटलेली आहेत 2-3 ठिकाणी. तर त्याच्यामध्ये आपल्याला दोडी तुम्हाला दाखवतो मी, 30-30 दोडीतली बघा किती दोन दोड्या सड झालेली आपली. आता इथं बघा, आता या ही एक दोडी सडलेली आहे, पाठीमागं दिसते तिथं बी एक दोडी सडलेली आहे. त्याच्या खाली बी एक, हां, हे ह्या ठिकाणी दोन आहेत आणि ह्या ठिकाणी एक आहे. आणि आणखीन इकडं बी सध्या नाही आहे, पण आता वाढणारच आहे, हे प्रमाण वाढणारच आहे आता थोडं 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 व्हायला. तर बघा नुकसान आपलं आपल्या हातात काही नाही आहे, <laughs> निसर्गापुढं आपण काही नाही करू शकत. शेतकऱ्याला फक्त आशाच आहे, म्हणजे माणसाला शेतकऱ्याला वाटतं का आपला अपेक्षित उत्पन्न व्हावं, पण ते आता आपल्या हातात नाही आहे, निसर्गापुढं आपण काही नाही करू शकत.